चायनीज हवंय, चिकन खायचंय, चमचमीत मासे सुद्धा खायचेत, मग आता चिंता कसली? घर बसल्या द्या ऑर्डर, ती पण कुडाळमधल्या कुठल्याही रेस्टॉरंटमध्ये. चला तर मग ऑर्डर नोंदवा menucard.org या वेबसाईटवर. गुढीपाडव्यापासून शुभारंभ.
आणि आज जी उपस्थित बघितली आहे, ही उपस्थित बघितल्यानंतर असं वाटतं की एवढं मला वाटलं होतं आम्ही मच्छीमारी करणारे एवढी उपस्थिती आमची नसणार, कारण जे लोक ओरडतात की मच्छीमार मच्छीमार, पर्शियन पर्शियन मच्छीमार, मिनी पर्शियन आणि मोठे पर्शियन यांची जी मच्छीमारी करणारे लोक जे आहेत ते फक्त 2% आहेत म्हणून लोक पेपर माध्यमातून आम्ही वाचतोय. पण जर 2% मच्छीमार असतील तर आज तुमच्या समोर जो मच्छीमार बसला आहे तो पत्रकारांनी, माझ्या मित्रांनी उद्या आपल्या पेपरमध्ये दाखवून द्यायचं आहे की पर्शियन धंदा करणारे मच्छीमार आज आपल्यामध्ये किती आहेत. आणि हे मच्छीमार जे आहेत ते एका जिल्ह्याचे आहेत, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे आहेत. आणि हे धंदे जे करतात मच्छीमार त्यात सर्व इथं आलेले नाही आहेत, ठराविक झाले, कारण हॉलची कॅपॅसिटी लहान कमी असल्यामुळे इथं मच्छीमारांना आम्ही बोलवलं नाही आहे, नाहीतर ह्याच्यापेक्षा 2-3 पटीने मच्छीमार आले असते. मी म्हणतो, मी 1994 साली पर्शिनचा हा धंदा चालू केला, 1994 साली. पण हा का केला त्याचं मी तुम्हाला कारण सांगतो. ज्यावेळी आपण समुद्रात जात होतो त्यावेळी गोवाचे पर्शिन एका वेळेला हजार हजार बोटी यायच्या आणि ते आमच्या डोळ्यापुढे आमच्या समोर माशाची लय लूट करून ते घेऊन जायचे. म्हणून आम्ही हा पर्याय निवडला व आम्ही मिनी पर्सिंग, म्हणजे त्यावेळी मिनी पर्सिंग म्हणजे याचा अर्थ काय, 50 ते 60 ओवाचं पर्सिंग, 50 ते 60 ओवाचं पर्सिंग आम्ही करून आमची उपजीविका आम्ही चालवली. मी असं म्हणतो, शासन आम्हाला आधुनिकीकरण करा म्हणून सांगतात, आधुनिकीकरण करा. आज आधुनिकीकरण आपल्या जगाचं नाव कमवा आणि फक्त मच्छीमारांनाच सांगतात की तुम्ही आधुनिकीकरण करू नका, हाय त्याच परिस्थिती राहा आणि तिथं धंदा करा. हा आमच्या मच्छीमारावर अन्याय होत आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफ देतात, कर्जमाफी करतात, त्यांचा सातबारा कोरा करतात. आम्हा मच्छीमारांजवळ सातबाराच नाही. आपला समुद्र आहे तो सातबारा, समुद्राचे सातबारा आमच्या नावावर करायला सांगा, मग आम्ही हे सांगतात ते आम्ही ऐकतो आणि आमचा सातबारा कोरा करून दाखवा. मग अशी माझे बांधव शिवड्यातले बाबांनी सांगितलं की आम्ही जे मच्छीमार आहोत ती स्वतःची घर जी आहे ती गव्हर्नमेंटच्या जाग्यामध्ये आहे.
मग गव्हर्नमेंटच्या जागेमध्ये असताना ते पाळण्याचं काम करतात, CRZ लागू करतात आणि काय करतात. मग आम्ही करायचं काय, आमच्या मुलाबाळांना खायचं काय? मग प्रत्येक वेळेला फक्त पर्शियन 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 एकच बाजू ऐकली जाते. आज एवढे वर्ष पत्रकार बांधवांना मी पण सांगू इच्छितो की आजपर्यंत नाण्याची एकच बाजू त्यांच्यानी दाखवली, पण आज मी त्यांना सांगतो की आज ही दुसरी बाजू आज उपस्थित आहे, ही सुरुवात आहे आणि याच्यापेक्षाही तुम्हाला उपस्थित दिसणार आणि आम्ही दुसरी बाजू दाखवण्याचा प्रयत्न करणार. आणि मीडियाने हे सर्व लोकांना दाखवून द्यायची आहे की दुसरी बाजू ही काय आहे. तिसरी गोष्ट, मी वेंगुर्ल्यावरून गोवा ही हद्द 15 ते 20 किलोमीटर आहे. आता तुम्ही बांधवांनो मला सांगा, मासा हा जलचर प्राणी आहे, तो जो 48 तास चालत राहतो. मग आम्ही सिंधुदुर्ग जिल्हावासीने जर मासा तो मारला तर दुष्काळ पडणार, मासा संपणार, मासा तुम्हाला चित्रामध्ये दिसणार, नष्ट होणार, अशी जी भूमिका सांगतात. मग गोवा राज्यात, बाजूला गोवा राज्य आहे, हजारो बोटी आहेत, हजारो बोटी मासेमारी करतात. गोवा सरकार सांगतंय तुम्ही 5,000 झाले 10,000 करा, मच्छीमारी करा, देशात नाव करा. आणि आमचं सरकार सांगतं तुम्ही तिथं मासे मारून जाऊ नका, मासे मारू नका, माशाची वाट बघा, तुमच्या दारात येणार मासे चालून, मग नंतर मारा. हे आमचं सरकार आम्हाला सांगतंय. म्हणजे मासा आमच्या घराच्या बाजूला येणार आणि नंतर आम्ही मासेमारी करायची. आधुनिकीकरण करू नका, खोल समुद्रात जाऊ नका. हे फक्त बंधनं आम्हाला सिंधुदुर्ग रत्नागिरी जिल्ह्यापुरतीच मर्यादित ठेवतात. कायदा बनवायचा असेल तर पुऱ्या देशात बनवा, सिंधुदुर्गासाठी एका काय एक कायदा बनवू नका. आता तिसरी गोष्ट मी तुम्हाला सांगतोय की आता मच्छीमार आम्ही जे आता पर्सिंग केलो, पर्सिंग जे बनवले आणि आम्ही गर्भश्रीमंत म्हणून सांगतात, कोट्याधीश म्हणून सांगतात. हो, तर कोट्याधीश राहू आम्ही, कोट्याधीश असो आणि आमच्या जो पैसा असेल तर आज माझे बांधव बसले आहेत, माझे मुलं बसली आहेत, ही 40% असे मुलं आहेत की त्यांना लग्न होत नाही, त्यांना कोण मुली देत नाही. जर कोट्याधीश सांगलो असतो तर आज माझे बांधव हे असे लग्नाशिवाय राहिले असते का? हा मी सरकारला विचारतोय, 10,000 पगार घेतात, 10,000 जो पगार घेतो त्यांना मुली द्यायची आहे, नोकरशाही, त्यांच्यासाठी नियम नाही, फक्त मच्छीमारांसाठी नियम केले आहे. मच्छीमारच त्यांना दिसतोय, तो जा पर्शिंग मच्छीमार, बाकी दुसरा मच्छीमार दिसत नाही, पर्शिंग मच्छीमार दिसतोय. जो गुन्हा करतोय तो पर्शिंग मच्छीमारच गुन्हा करतोय. मग आधुनिक आता तुम्ही रेल्वे आणली, आता थोड्या दिवसांनी बुलेट ट्रेन येणार, मच्छीमार काय करायचं?
पुढे धंदा वाढवायचा नाही, खोल समुद्रात जायचं नाही, मासेमारी करायची नाही. हे शासन आहे की काय आहे? येणारं शासन सर्व हे आम्हा फक्त मच्छीमारांना एक चित्र बनवलं आहे की करोडपती आहे, अब्जाधीश आहे, असं चित्र बनवून समोरच्या माणसाची दिशाभूल करत आहे. तुम्ही मला सांगा की जे आता जे सरकार, कुठचं पण सरकार असू दे, आजपर्यंत सरकारने आम्हा लोकांना मच्छीमारांची पुरवणी केलेली आहे. समुद्रात जायचं, एक जाळं टाकल्यानंतर आम्हाला 1 तास लागतो, 1 तास ते ओढण्यासाठी लागतं. पण हे अधिकारी आमचा पाठलाग करतात, बोटी घेऊन येतात, आम्हाला पकडतात, 5 पटीने दंड करतात. मग ते आम्ही आमच्या जीवाच्या रक्षणासाठी अर्ध्या तासात शिकतो. ते जाळं कशा पण शेतून पळापळ पळापळ करतात. म्हणजे समुद्रात पण जीवन जगायला देत नाही, मासे मारायला पण देत नाही, आणि आमच्यावर बंधनं लागतात. ती या सरकारने बंद, कुठचं पण सरकार असू दे, त्या सरकारने बंद केलं पाहिजे.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा, ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकणनाऊ.com वर.